ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथे सत्यजित पाटील यांचा प्रचार जोमात. करवीर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची घरोघरी भेट. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा प्रचार टाकवडे तालुका शिरोळ येथे जोमात सुरू असून करवीर महाविकास आघाडीचे पदाधिकारी घरोघरी भेट देत सरुडकर आबांना मताधिक्य देण्याचं आवाहन करीत आहेत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होत आहे. प्रचारासाठी काहीच दिवस शिल्लक असल्याने कार्यकर्ते प्रचारात व्यस्त असल्याचं दिसत आहे. टाकवडे ग्रामपंचायतीत सत्ता असलेल्या करवीर महाविकास आघाडीने सत्यजित पाटील सरुडकर यांना पाठिंबा देत त्यांच्या प्रचारासाठी पदाधिकारी गेली दोन ते तीन दिवस प्रत्येक प्रभागात जाऊन घरोघरी मतदारांच्या गाठीभेटी घेत सत्यजित पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. यात करवीर महाविकास आघाडीचे नेते अमोल चौगुले, उपसरपंच बाळासो कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष राजगोंडा पाटील पराप्पा, उबाठा शिवसेना नेते सुखदेव जनवाडे, प्रभाकर निर्मळ, सुनील साबळे, मोहन जनवाडे, ग्रामपंचायत सदस्य अर्शद मुल्ला, किरण गुरव, अभिजित पाटील, लक्ष्मण कांबळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश कांबळे, आकाश कांबळे, विनायक पोवार, आकाराम हुपरीकर, जहांगीर बारगीर, संजय खोत, अमोल चौगुले, युवा शक्तीचे कार्यकर्ते, करवीर महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचारात सक्रिय झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.